योजनेसंदर्भात काय मोठी अपडेट आहे, काय सर्वात मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे बघा. लाडकी बहीण योजनेसंदर्भात मॅडम आजी आहेत, आदिती तटकरे मॅडम यांनी काय मोठी घोषणा केलेली आहे. तर आम्ही जे लाडकी बहीण योजनेचा डेटा आहे तो आम्ही तर मागवणार आहोतच, पण बघा सोबतच ज्या लाडक्या बहिणी आहेत, काही ज्या 26 लाख महिला ज्या अपात्र झालेल्या होत्या, तर त्या कारणास्तव जे जे त्यांचे अपात्र होण्याचे कारण आहे ते पण आम्ही स्पष्ट देणार आहोत बघा. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा. आम्ही विभागीय स्तरावर स्क्रुटिनी करून लाडक्या बहिणींना चांगल्या प्रकारे जे आहे ते आता 14वा हप्ता दिलेला आहे आणि त्या संदर्भात मोठी अपडेट आणि मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे ताईंनो व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात काय महत्त्वाची गुड न्यूज आहे, काय मोठी अपडेट आहे समोर आले, पूर्ण व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. तर पुढे बघा लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, तर बघा शिंदे साहेब आणि यांनी काय सांगितलं आहे बघा. तर एकनाथ शिंदे आणि मुख्यमंत्री जे आहेत आणि आदिती तटकरे मॅडम यांनी ट्विटरवर काय माहिती दिलेली आहे बघा. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेत असलेल्या लाभार्थ्यांपैकी सुमारे 26 लक्ष लाभार्थी योजनेच्या नियमानुसार पात्र दिसून येत नसल्याबाबत माहिती व तंत्रज्ञान विभागाने प्राथमिक स्तरावर उपलब्ध करून दिली. सदर सुमारे 26 लक्ष महिला ज्या आहेत त्या राज्यातील सर्व जिल्ह्यांमधील आहेत. त्यानुसार महिला व बालविकास विभागाने सदर लाभार्थ्यांची प्रामाणिक जी यादी आहे ती यादी करण्यासंदर्भात बघा मोठी अपडेट दिलेली आहे समोर. तर उपलब्ध करून दिली होती. सदर सुमारे 26 लक्ष राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये आहेत. त्यानुसार महिला व बालविकास विभागाने सदर लाभार्थ्यांची प्राथमिक माहिती उपलब्ध संबंधित जिल्हा यंत्रणेला छाननीसाठी दिलेली आहे बघा. त्यातच तुम्ही बघू शकता की उपलब्ध करून दिलेली आहे. त्यानुसार हे लाभार्थी आता योजनेच्या नियमानुसार पात्र ठरतात किंवा नाही याबाबतची सूक्ष्म छाननी क्षेत्रीय स्तरावर होणार आहे. या छाननीअंतर्गत लाभार्थ्यांची पात्रता स्पष्ट होणार आहे आणि त्या संदर्भात काय मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे बघा. जो तुमचा हप्ता आहे 1500 रुपयाचा हप्ता आपण देणार आहोत. अशातच आदिती तटकरे मॅडम यांनी काय माहिती दिलेली आहे बघा. आतापर्यंत 14व्या हप्त्यांची रक्कम खात्यात जमा करण्यात आलेली आहे बघा. आतापर्यंत 14 हप्त्याची रक्कम तुम्हाला जमा करण्यात, 15वा हप्ता पण तुम्हाला लवकरच दिला जाईल. त्या संदर्भात अजून ऑफिशियल माहिती आलेली नाही, सूत्रांकडून माहिती आलेली नाही. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम नवीन आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम नवीन आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन अपडेट आणि लेटेस्ट जी माहिती आहे ते आपण सर्वप्रथम आपल्या चॅनलवर देत असतो. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर खूप मोठी गुड न्यूज आहे, खूप मोठी आनंदाची बातमी आहे आणि सर्व ज्या महिला आहेत ते खुश झाल्या आहेत. लवकरच तुम्हाला जो सप्टेंबरचा हप्ता आहे तो सुद्धा जमा होणार आहे बघा. तर आता काही काही महिला ज्या अशा आहेत त्यांना जून, जुलै प्लस ऑगस्ट असे जे तीन, तर ते 4500 रुपये तुम्हाला जमा होतील. बघा, ज्यांना ज्यांना तिन्ही महिन्यांचे पैसे आले आणि त्यांना, आणि ज्यांना ज्यांना आता हे आलेलं आहेत, ऑगस्ट आलेला आहे, ऑगस्ट आलेला आहे, म्हणजे ज्यांना ऑगस्ट हप्ता, सप्टेंबर हप्ता 1500 1500 3000 रुपये. सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आली आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. खूप मोठी गुड न्यूज आहे, खूप मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे आता सर्व ज्या महिला आहेत त्या खुश झालेल्या आहेत. त्या संदर्भात नवीन आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचे आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनल लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर खूप मोठी गुड न्यूज आहे. बघा, ज्यांनी ज्यांनी 1500 रुपये जमा झाले नाही त्यांनी हो म्हणून पाठवा, ज्यांना झाले त्यांना, ज्यांना जमा नाही जमा झाले त्यांनी नाही म्हणून पाठवा. तर ही आताच्या क्षणाची खूप मोठी गुड न्यूज आहे, खूप मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे, कंटिन्यू पूर्ण बघा, व्हिडिओला अनस्किप करू नका. अतिशय महत्त्वाची आणि नवीन अपडेट आहे. तर बघा ताईंनो, ज्यांना ज्यांना आलेले नाही त्यांनी नाही म्हणून पाठवा. आणि अशा प्रकारे तुम्ही बघू शकता की लाडक्या बहिणींना आता शासनाने जे आहे ते निधी वाटप केलेलं आहे. बघा, यात बघा काही ज्या 5 लाख अशा काही महिला होत्या की त्या अपात्र झालेल्या होत्या आणि त्यांना वेगवेगळ्या स्तरावर अपात्र करण्यात आलेलं होतं. बघा, आणि काही काहींनी 3-3 हप्तेसुद्धा म्हणजे 3-3 योजनांचा लाभ घेतलेला होता. त्यामुळे अशा महिलांना अपात्र करण्यात आलेले आहे ज्यांचं 2.5 लाख रुपयापेक्षा उत्पन्न आहे, ज्यांच्याकडे 4 चाकी वाहन आहे, अशासुद्धा महिला अपात्र झालेल्या आहेत. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, चिंता करू नका. लवकरात लवकर ही मोठी अपडेट तुमच्यासमोर मी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचे आहेत, व्हिडिओला अनस्किप करू नका. अतिशय महत्त्वाची आणि नवीन अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. तर खूप मोठी गुड न्यूज आहे, खूप मोठी आनंदाची बातमी आहे आणि सर्व ज्या महिला आहेत त्या खुश झालेल्या आहेत. आणि अशा प्रकारे ही रक्कम DBTद्वारे ट्रान्सफर करण्यात आलेली आहे. त्यामुळे कोणत्याही क्षणी ही रक्कम तुमच्या खात्यामध्ये अचानकपणे येऊ शकते किंवा अचानकपणे जमा होऊ शकते. आणि ही आताच्या क्षणाची खूप मोठी गुड न्यूज आहे, खूप मोठी आनंदाची बातमी आहे आणि सर्व ज्या महिला आहेत त्या खुश झालेल्या आहेत. बघा, सर्व महिला खुश झालेल्या आहेत आणि आता त्यांच्या अकाउंटमध्ये ही DBTद्वारे रक्कम ट्रान्सफर केली जात आहे. आता बघा, तुम्हाला लवकरच जो पुढील हप्ता आहे तो मिळावा यासाठी लाडक्या बहिणींना प्रयत्न करायचे आहे की तुम्ही जास्तीत जास्त कमेंटमध्ये सप्टेंबरचा हप्ता मला लवकरात लवकर द्यावा, शासनाला तुम्ही विनंती करा.
लवकरात लवकर जो हप्ता आहे तुम्ही वेळेवर द्या. सप्टेंबर महिन्याचा सप्टेंबरमध्ये द्या. आता ऑगस्ट महिन्याचा सप्टेंबरमध्ये आला बघा. तर अशा प्रकारे खूप मोठी बातमी आहे, खूप मोठी गुड न्यूज आहे. जास्तीत जास्त महिलांनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचे आहे. चॅनलवर नवीन असल्यास लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर ही आताच्या क्षणाची मोठी आणि लेटेस्ट अपडेट आहे, त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी व्हिडिओ पूर्ण बघायचे आहे. तर बघा, तुम्हाला जरी काही अडचणी असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स.